तर नमस्कार, आज आपण पाहणार आहोत अगदी साडीच्या फॉलपासून समई आसन कसं बनवायचं. तर पाहू शकता मी तर दोन बनवून बनवलेले आहेत. तर अगदी छान, किती छान बघा ह्याचं हे आहे फिनिशिंग बघा, पाहू शकताय. आणि हे पाठीमागून असं आहे. तर हा साडीचा फॉलची जी पिशवी आहे ते इथं असा उपयोग केलेला आहे, ते इथं लावायचं आहे. आणि तुम्ही पूर्ण व्हिडिओ पाहायचा आहे, कुठेही धागे वगैरे काहीही येत नाही. हे ट्रान्सफर असल्यामुळे हे आतील थोडंसं ओव्हरलॉक वगैरे केलेलं दिसत असेल तुम्हाला. तुमच्याकडे मशीन असेल तर तुम्ही करू शकता, नाही केलं तरीसुद्धा चालेल. शिलाई मारायची आणि इथं आतल्या साईडला घालायचं. हे वरती आहे प्लॅस्टिकची पिशवी आहे पूर्ण. हे असं का तर समय आसन का तर का होतं, आपण ज्यावेळेला समय लावतो त्यावेळेला तेल जे येतं ते ह्याच्यामधून खाली जातं किंवा आपल्याला प्लेट वगैरे ठेवावे लागतं. तर हे ठेवल्यानंतर ना प्लेट वगैरे ठेवायची काही गरज नाही. तर ह्याच्यामध्ये काय होईल, तेल फक्त इथंच राहून जाईल, ह्या कपड्यावरती खाली जाणार नाही, दुसऱ्या कपड्यावरती लागणार नाही. आणि हे वॉशेबल आहे. तर हे तुमचं इथं तेल वगैरे जर ह्याच्यावरती आलं तर काय करायचं, ह्याला फक्त कोमट पाण्यामध्ये आपण सर्फ वगैरे टाकायचं आणि ह्याला वॉश करायचं आहे. अगदी तेल निघून जातं इझिली. तर अशा पद्धतीने हे कमळ तुम्ही समई आसन सॉरी समई आसन तुम्ही बनवू शकता घरच्या घरी. आणि ज्यांना येत नाही तर त्यांनी हे ऑर्डर केली तरीसुद्धा चालेल. ह्या दोन याची किंमत आहे शंभर रुपये आणि तुम्हाला घरपोच डिलिव्हरी दिली जाईल. तर त्याच्यामध्ये काही चार्जेस वगैरे काही नाही, शंभर रुपयाला घरपोच भेटणार आहेत दोन. तर तुम्हाला पाय हवे असतील तर तुम्ही ऑर्डर करू शकता किंवा तुम्ही येत असेल शिवायला तर तुम्ही घरच्या घरी अगदी कमी कपड्यामध्ये बनवू शकता. तुम्ही पूर्ण व्हिडिओ पाहायचा आहे आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करायचा आहे, शेअर करायचा आहे, सबस्क्राईब करायचा आहे. तुम्ही समय आसन बस बनवू शकता किंवा ह्याच्यावरती तुम्हाला थो छोटंसं आरतीचं ताट किंवा ह्याचा आकार मोठा करून आरतीचं ताट म्हणा किंवा देवांना अजून छोटंसं बनवून देव आसनसुद्धा बस बनवू शकता. तर तुम्हाला मी त्यात थोडंसं असं दाखवते. हे आहे छोटीशी स हे, तर हे याच्यावरती बघा किती छान अशी दिसते. असं तुम्ही याच्यावर समई किंवा छोट्याशा आरत्या काहीही ठेवू शकता किंवा इथं कृष्णाला बसवाय ब बसण्यासाठी किंवा स्वामी समर्थांना बसण्यासाठी असं तुम्ही आसन हे सुद्धा बसवू शकता, बनवू शकता. का त्यावेळेला तुम्ही हे प्लॅस्टिक स्किप केलं असं तरीसुद्धा चालेल, बिना फक्त कपड्याचं तुम्ही बनवा, नाहीतर स ज्यावेळेला समईला लागेल किंवा आरतीला लागेल त्यावेळेला तुम्ही असं याला पाठीमागं प्लॅस्टिक लावून बनवू शकता. आणि नक्की कमेंट करून सांगायचं तुम्हाला हे कसे आयडिया वाटली. चला पूर्णपणे व्हिडिओ पहा. तर पाहू शकता इथे किती छान सुंदर असं समय आसन म्हणू शकताय, आरती आसन म्हणू शकताय किंवा स्वामी आसन म्हणा किंवा कृष्ण आसन म्हणू शकताय, तुम्हाला जे आवडेल ते आसन म्हणू शकताय. तर इथं पाहूया, मी तर हे समय आसन म्हणून बनवलेलं आहे. का तर तेलाचा खूप मोठा प्रॉब्लेम असतो की तेल सांडतं समईमधून आणि कपडे घाण होतात, आपलं जे डेकोरेशनचं साहित्य ते खराब होतं. तर चला कसं बनवायचं पाहूया. तर इथं तुम्ही पाहू शकता दोन जे आहेत ते मेन कपड्याचे दोन सर्कल घ्यायचे आहेत आणि अस्तरचे दोन सर्कल घ्यायचे आहेत आणि स्पंज घ्यायचा आहे.
तर अशा पद्धतीने तीन लेअर आपले होणार आहेत. म्हणून काय करायचं आहे, ज्यावेळेला आपण जे समईचं माप असेल किंवा जे आपल्याला साईजमध्ये आसन बनवायचं असेल तर त्याच्यापेक्षा आपण काय करायचं, ज्या साईजपेक्षा एक इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे. का तर कसं होतं, स्पंज असतो त्यामुळं प्रत्येक वेळा कपडा व्यवस्थित जुळेलच असा नाही आहे, का तर तीन लेअर असतात त्याच्यामुळं थोडंसं मागं पुढं इकडं तिकडं होतच होतं स्पंजमुळं. त्यामुळं काय करायचं आहे, अर्धा ते एक इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे आपल्या मापापेक्षा. आणि ज्यावेळेला आपलं जेवढं त्याच्यावरचं लायनिंगचं वगैरे सगळं काम संपेल त्यावेळेला आपल्याला अगदी हंड्रेड पर्सेंट कटिंग करून घ्यायचं आहे. तर इथं आता मी गोल लायनिंग करून घेतलेलं आहे. तर आता माझा लायनिंग वगैरे इथून हलणार नाही आहे. तर मी काय करणार आहे, तर माझं जे मेन मापाचं जे सर्कल आहे त्याच्यापेक्षा अर्धा ते पाऊण इंच मी एक्स्ट्रा इथं कटिंग करून घेत आहे, व्यवस्थित गोल सर्कल. आता तर माझं काही कमी जास्त होणार नाही आहे, का तर मी त्याला अगदी व्यवस्थित पॅक करून घेतलेलं आहे. आता इथं लायनिंग मारून घेत आहे, ह्याला दोन्ही यांना यांना लायनिंग मारायचं आहे. आणि लायनिंग शक्यतो तुम्हाला जसं आवडतं तसं तुम्ही मारू शकता, धागा बदलून मारू शकता किंवा जरीच्या धाग्याचं सुद्धा लायनिंग मारू शकताय. तरी मी इथं थोडंसं क्रीम ऑफ व्हाईट कलर म्हटलं असं तर चालेल किंवा क्रीम कलर अशा कलरचा थोडंसं लायनिंग मारलेलं आहे, का तर एकदम डार्क रेड कलरचा कपडा आहे. तर मी इथं थोडंसं बारीकच लायनिंग मारून घेतलेलं आहे, का तर थोडंसं असं बाउन्सी म्हणून त्याला थोडंसं एक असं छान असं दिसायला स्ट्रक्चर चांगलं दिसतं बाउन्सी असलेलं, म्हणून मी थोडंसं जवळजवळ मारून घेतलेलं आहे. तुम्हाला आवडते तसं तुम्ही तुमच्या पद्धतीनं मारून घेऊ शकता लायनिंग. तर इथं आता आपलं लायनिंग मारून कंप्लीट झालेलं आहे आणि दोन सर्कल आहेत ते झालेले आहेत पूर्णपणे लायनिंग मारून. तर आता आपल्याला काय करायचं आहे, फ्रिल तयार करायचे. तर फ्रिलसाठी आपल्याला जेवढी फ्रिल लावायची आहे शेवटी तुमच्या आवडीवर आहे. मी तर इथं अर्धा इंचपेक्षा थोडंसं एक दोरी जास्त असं फ्रिल माझे तयार राहणार आहे आणि शिलाईचं मार्जिन अर्धा इंच असं टोटली माझं सव्वा इंच म्हटलं असं तरीसुद्धा चालेल. अशा पद्धतीने मी फोल्डमध्ये पट्टी घेतलेली आहे आणि त्याला काय करायचं, आपण आधी चुन्या पाडून घ्यायच्या. आपण काय करतो, डायरेक्ट कपड्यावरती चुन्या पाडतो, परंतु कपड्यावरती चुन्या मा पाडल्यानं काय होईल, आपल्याला गोल सर्कल आहे आणि सर्कल छोटे आहेत आणि त्याच्यामध्ये चुन्या पाडताना थोडंसं जास्त अडचणी येतील आणि प्लेट्स आहेत त्या किंवा चुन्या आहेत त्या व्यवस्थित पडणार नाहीत एकसारख्या. म्हणून आधी काय करायचं, आपण प्लेट्स ह्या पाडून घ्यायच्या आहेत किंवा चुन्या पाडून घ्यायच्या आहेत आणि त्याच्यानंतर ना मग ह्या सर्कलवरती आपण अशा लावून घ्यायच्या आहेत. आणि लावताना थोडी काळजी घ्यायची आहे, का तर सर्कल आहे त्यामुळं अगदी छोटंसं सर्कल असतात तर ते अगदी व्यवस्थित गोल ह्याच्यामध्ये लावली गेली पाहिजे, नाहीतर जरा इकडे तिकडे झाली तर आपला गोल जो आहे तो दिसायला अगदी ओबडधोबड दिसेल आणि दिसायला चांगला दिसणार नाही. म्हणून आपण इथं लावताना थोडंसं हळूवारपणे लावायचं आहे. तर तुम्ही पाहू शकताय माझा जरासा जो गोल्डन कलरचा डार्क गोल्डन कलर कपडा आहे तर त्याचे धागे वगैरे जरासं जास्त निघत आहे, तुम्हाला दिसत असतील. तर हे लावून झाल्यानंतर हे सगळे धागे वगैरे सगळे कटिंग करून घ्यायचे आहेत. आणि तुमच्याकडे ओव्हरलॉकचं मशीन असेल तर तुम्ही ओव्हरलॉक करून घेऊ शकताय, नसेल तर तुम्ही साध्या मशीनवरतीच अजून एक काटानं टिप मारू शकताय. शेवटी तुमच्या घरात ज्या गोष्टी अवेलेबल असतील तर त्याच्यामध्येच आपण बनवायचं आहे, ना की बाबा हेच पाहिजे आहे असं करत नाही बसायचं.
तर इथं पाहू शकताय मी तुम्हाला दाखवत आहे, अगदी झूम करून दाखवलेलं आहे की कशा हळूवार पद्धतीनं प्लेट्स जोडायचे आहेत. तर अशा पद्धतीने एक माझं जोडून झालेलं आहे. तर आता इथं दुसरं सर्कलही त्या पद्धतीनंच इथं लावून घ्यायचं आहे आणि त्याचे धागे वगैरे जे आहेत ते कटिंग करून घ्यायचे आहे. तर माझं इथं एका सर्कलला थोडंसं डार्क कलर दिसत असेल का तर माझा कपडा थोडासा कमी पडलेला आहे, तर तुम्ही तुमच्या पद्धतीनं कपडा मॅनेज करू शकताय. तर इथं राहिलेले जे धागे वगैरे आहेत ते इथं कटिंग करून घ्यायचे आहेत, तुम्ही पाहू शकता. तर धागे कटिंग करून मी ओव्हरलॉक करून घेतलेला आहे, का तर माझं ओव्हरलॉकचं मशीन आहे त्यामुळे ओव्हरलॉक करून घेतलेलं आहे. ओव्हरलॉकमुळं कसं होतं, थोडंसं फिनिशिंग जर थोडंसं कामाला जास्तच येतं, तर तुम्ही शिलाई मशीनवरती मारलं तरीसुद्धा चालेल. आणि हा ह्याच्यातला सगळ्यात मोठा ट्रिक म्हटलं तर हा आहे की फॉलच्या पिशव्या. आपल्या घरी भरपूर फॉलच्या पिशव्या असतात, आपण फॉल लावत असतो किंवा आपल्या साडीला लावायला सुद्धा आणलेल्या पिशव्या किंवा दुस-, तुम्ही दुसऱ्या पिशव्यासुद्धा घेऊ शकता. माझ्याकडे भरपूर फॉलच्या पिशव्या आहेत, त्यामुळे मी फॉलच्या पिशवीचा असा उपयोग केला आहे की फॉलची पिशवी घ्यायची आहे आणि त्या सर्कलमध्ये, तर माझ्या एका फॉलच्या पिशवीमध्ये बसते, त्यामुळे मी काय तिला सिंगल कटिंग करत नाही आहे. तर इथं मी आहे तशीच डबल लावणार आहे. तर लावताना काय करायचं आहे, एकदम डायरेक्ट शिलाई मशीनवरती जायचं नाही, का तर प्लॅस्टिकचा कागद आहे त्यामुळं तो व्यवस्थित होत नाही. तर आपण काय करायचं, बरोबर मध्ये लावायचं नाही आहे, जिथं आपण फ्रिल लावलेले आहे तिथं असं टाचणीनं असं टाचणी लावून घ्यायचे. का तर कसं होईल, प्लॅस्टिकच्या कागदाला जर होल पडलं तर आपलं तेल आहे ते खाली येणार आहे, त्यामुळे तेल खाली येऊ नये, त्यामुळे लिकेज करायचा नाही आहे त्या कागदाला. त्यामुळे आपण इकडं हे फ्रिल आहे तिकडं हे करायचं, का तर तो क-, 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 कागद राहिलेला आहे तो आपण शेवटला कट करून टाकणार आहे. तर इथं पाहू शकताय. आणि जी शिलाई अर्धा इंच आहे ते ह्या साईडला घ्यायची आणि ह्या पाठीमागल्या साईडला होल मारायचं नाही किंवा टाचणी मारायची नाही आहे. त्यामुळे इथं पाहू शकता, मी तुम्हाला झूम करून दाखवेन थोडंसं की जी शिलाई आहे तर पाहू शकताय बिलकुल आतल्या साईडला फोल्ड करायचे आहे आणि नंतर राहिलेला जो ला कागद आहे तो कटिंग करून टाकायचा आहे. तर पूर्णपणे व्हिडिओ पहा म्हणजे तुमच्या लक्षात येईल कशा पद्धतीने इथं करायचं आहे. आणि अगदी हळूवारपणे काय करायचं आहे, दोन्ही जे जॉईंट आहेत, आपला जो फ्रिल लावलेला आणि मेन कपडा आहे ते सर्कलचा, तर त्याच्याबरोबर मधून शिलाई चालवायची आहे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही तिथं लेस वगैरे लावू शकता, खरं छोटंसं सर्कल आहे त्यामुळे त्यात जास्त मोठी लेस वगैरे चांगली दिसणार नाही, त्यामुळे तरीसुद्धा मी बरोबर खाचीमधूनच शिलाई चालवत आहे, ती काही दिसणार नाही आहे. तरीसुद्धा मला थोडंसं तिथं लाईट गोल्डन कलरची नॉड आहे ती मी त्याच्यामध्ये लावणार आहे, का तर मला थोडंसं असं वाटतं आहे माझ्याकडे शिल्लक आणि दिसायला छान दिसेल. तर अशा पद्धतीने हे लावून घ्यायचं आहे कागद. आणि कागद लावून झालं की आपल्या शिलाईच्या साईडनं थोडंसं एक दोन दोरी शिल्लक राखून असा कागद हा कट करून घ्यायचा आहे. आणि क-, कागद कट करताना थोडीशी काळजी घ्या की एक्स्ट्रा आपला दुसरा कुठला कागद, अ, कापड वगैरे कट होणार नाही, कात्रीला धार जास्त असते, त्यामुळे थोडंसं कागद काप-, कापताना थोडंसं दोन दोरी जागा शिल्लक राखून आणि हळूवारपणे असे कात्रीनं कट करून घेऊ शकताय. तर अगदी व्यवस्थित आणि अगदी फिनिशिंगनं काम होतं आणि पूर्ण धागे वगैरे जे आहेत किंवा जे आतलं जे आहे ते आतल्या साईडला जातं. तुम्ही पाहू शकाल इथं किती छान आणि असं अगदी फिनिशिंगनं काम होतं ते. तर अशा पद्धतीनं हे माझं आसन तयार झालेलं आहे. तर तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे, सबस्क्राईब करायचं आहे. तुम्ही पाहू शकता मी तुम्हाला म्हटल्याप्रमाणे तर मी बारीक नॉट लावून घेतलेलं आहे. ते ऑप्शनल आहे, तुम्ही लावू शकता किंवा नाही लावलं असेल तरीसुद्धा चालेल. तर अशा पद्धतीने तुम्ही हे समई आसन बनवून बघा.